नमस्कार मी श्वेता सीमा विनोद पाटील आपल्याच गावची लेखीन आपल्याच गावची सुनपणे आहे सामाजिक कार्यकर्ता पदाधिकारी पण झालीय ह्या व्हिडिओ करायचं कारण म्हणजे ह्या जागेत मी जिथे बसले ती जागा आहे माझा संपर्क कार्यालय उद्या ह्या जागेचं आपण उद्घाटन करणार आहे उद्या अकरा वाजता ह्या जागेचं आपण उद्घाटन करू त्याचं आमंत्रण देण्यासाठी मी इथे आले ही जागा आहे गोठ्यानपुरामध्ये जुन्या जिओच्या ऑफिस समोर उद्या सर्वांनी नक्की या आपण सर्व मिळून ह्या संपर्कालयाचं उद्घाटन करू हे संप्रकारालय ओपन करण्याचं जे कारण आहे ते मी तुम्हाला एकदा सांगते हे आपल्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये मध्ये आणि पंचकृषीतल्या गावांमध्ये आपल्याला एक विधायक चांगलं सामाजिक काम उभं करायचंय आणि हे काम उभं करताना लोकांशी बोलणं लोकांच्या भेटीगाठी घेणं लोकांचे प्रश्न समजून घेणं इथल्या शेतकऱ्यांचे महिलांचे युवकांचे युवतींचे विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेणं याच्यासाठीची जागा म्हणून मी ह्या जागेकडे बघते ह्या जागेचा पण एक विधायक आपण वापर करू छोट्या चर्चा घेणं कार्यक्रम घेणं लोकांना भेटणं लोकांचं ऐकून घेणं Uh, समस्यांवर उत्तर शोधणं अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या जागेच्या माध्यमातून आपण करू शकतो तर उद्या नक्की ह्या uh, संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला या, या uh, उद्या अकरा वाजता आणि दुसरा एक कार्यक्रम उद्या संध्याकाळी आपण ठेवलाय तो आहे ग्रामविकास विद्यालयामध्ये लोकगीतांचा कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता कार्यक्रमाचं नाव आहे सांगलं तिथेही आपण भेटू ह्या दोन्ही कार्यक्रमांच्या निमित्ताने आपण उद्या भेटणार आहोत मी तुमची वाट बघते आणि बोलत राहू भेटत राहू धन्यवाद